Happy birthday dear Mathur, happy birthday to you.
तर चला, सर्वांनी बोला हॅपी बर्थडे. तर चला, आता आम्ही चाललोय. मग शिव्या, कसा मथुर?
आहे काम 25 आहे.
कसा?
काम 25 बघा ते आता.
तो आले आलीच खावाले तो. हे याचा हे कट्ट्याला काय करील तो?
कट्टाला एका लातन बँक.
आता तूच बांधायला या गे. सोडू काय आईला. Welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आता चाललोय आम्ही मथुरच्या बड्डेला आणि केक घेऊन चाललोय. जेवढे पण आपले मथुरचे फॅन्स आहेत, सगळे आपले घरातलेच पोर आहेत, काकाचे पोर आहेत, मित्र आहेत. आणि चला, आता जाऊ आपण मथुरचा थोडक्यात थोडक्यात सेलिब्रेशन करू आणि happy birthday to you Mathur. ट्रॅक्टरवाला बघा, गाडी जाऊन ना दे. बघ बघ.
चांगला कमी झाला सीझनला येऊ.
तर चला गाईस, आता आम्ही चाललो मथुरच्या वाढदिवसाला. आज आहे मथुरचा बर्थडे आणि मथुर, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच आमचे गावातले ऋतिक भंडारी सुद्धा आहेत, आदेश पाटील आणि रितेश कालन आपले भाऊ, तिकडे सिद्धेश कालन आणि तिकडं सऊ भंडारी, आज त्याचा सुद्धा बर्थडे आहे. सऊ, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, सर्वांनी बोला हॅपी बर्थडे. तर चला, आता आम्ही चाललोय मथुरचा केक कापायला. ऋतिक भंडारी आमचे नियोजन करतात आणि जर तुम्हाला <laughs> जर बॅनर बनवून पाहिजे असतील भारी भारी, तर इकडे सिद्धेश कालनला सांगा.
On the way editing.
हे बघा, एकीकडे एडिटिंग चालू आहे, एकीकडे गाडीमध्ये बसले.
2 मिनिटं.
हा, हँग झाले, थांबा, मोबाईल हँग झाले. कशी गाडी बघा किती जण बसले आणि इकडे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा जण चालले आम्ही.
On the way editing.
हे बघा, हे बघा, एडिटिंग, एडिटिंग बघा. आणि इकडे बघा, तुम्हाला सर्कस दाखवता आता, सर्कस.
बिंगो.
भाई, ब्रेक दा ब्रेक. सर्कस, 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 ही सर्कस चालली बघा सर. घेऊया आपण आता केक. आणि हे चला ना, या ना आता बाहेर का थांबल्या लाईनीन? पबजी वडापाव कुठे? इथे पबजी वडापाव आहे का? अरे हो, यो बघ, यो बघ, नाव आहे बघ, पबजी वडापाव. हे आमच्या गावांचा गुड्डू भाई, टोपी ते 2 दिवस घालायला शर्टाला चालल्या पेटगावला, धुलना लागली म्हणजे आता केसा काढाय व्हायची. भाई, इथं केक बिक मस्त आहे, या नक्की विजिट द्या आमच्या गुड्डू. गुड्डू, दुकानाचं नाव काय?
भक्ती cake shop.
भक्ती केक शॉप.
सिद्धू भाऊला सांग बॅनर बनवायचे जर घरात असेल तर सिद्धू भाऊला सांगायचा. काय सांगते? ए चला ना, या ना आता, जा ना. तर चला घेऊया आता आपण केक आणि कुठला केक घेता आता बघू कोण कुठला कुठला पसंत करते ते विचारू. चला फार्म हाऊसला पोहोचलो आणि आपली मंडळी इथेच आहे आणि यांनी काम वाजवलं असतं वाटते. बघा राहुल भाई यांची नवीन खरेदी, ही नवीन खरेदी बघा, असा टॉपचा काम, टॉपचा काम, टॉपचा. मा भाई नवीन खरेदी आहे, कालच आणले माहित आहे ना. मग हो नाव बी त्याचा खट्टा खट्टा. हा मा भाई खट्टा, तो बुलेट राजा आणि ह्यो खट्टा, काला खट्टा, काला तरी पाहिजे होता मस्त काला खट्टा नाव ठेवला त्याचा आपण. मारू बिरू नको ए, लय डेंजर आहे. एकदा तू पकडून बघ ना, बघ ना एकदा, बघ एकदा भाई, ट्राय कर, ट्राय कर सिद्ध्या, सिद्ध्या एकदा ट्राय कर सिद्ध्या. ए सिद्ध्या, सिद्ध्या, ए सिद्ध्या एकदा ट्राय कर ना, कर कर. नाही नाही बुवा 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 एकदा धर बुवा. नाही नाही तुझा ना, तुझा ना मगा चार बघू जा. अरे तो दोरीला म्हणजे तो नाही जा काही करणार, जा ना. शुभ्या कणाला ते बारके पोरांना दमवत बघ. हा कर ए हे दमवतो ना तुम्हाला. यो यो बघ, यो बघ. चला कधीपासून मथुर बसला होता, आता उठल्या उठले तर आता आम्ही आलो गोठ्यामध्ये. इथे आहे आपला बाजीराव. बाई बाजीची इच्छा एकच नंबर रूप आहे ना रे. कसा दिसतो बाजी भाई, एक नंबर बाजी. नाही हो आपला बिंजोडचा बादशाह मथुर, पब्लिकचा भिताड, याला बोलतात पब्लिकचा भिताड. भारत केसरी भाई, सगळ्यात केसरी आता मारणार मथुर. हे मथुरच्या बालद्या यावर जिंकलेल्या आहेत, या सध्या इथे सॅम्पल आहेत, बाकीच्या सगळ्या घरी. हे मथुर, ए मथुर थांब येत पाऊस आले. बाजी, ए बाजी, आता जस्ट बाजीला बाहेर करलीला आम्ही, तर पाण्याने बघा पाणी यायला आता बाजी पण आपला आतमध्ये येणार. <laughs> बाजी आला, बाजी आला, बाजी आला. हो हे बघ गाईच, इथे केक घेऊन आले आपला सिद्धेश भाऊ.
बांध ना तिथं.
इथे बाजी आणि नियोजनाचा बादशाह म्हणजे भाई शुभम पाटील, नियोजनाचा बादशाह आहे काय, एक नंबर नियोजन करते भाई. जे दिवसाला शुभम भाई नियोजन करते ना ते दिवसाला आपला मथुर अंतरण गाड्या ठोकते डायरेक्ट ना. शुभम कसा काम का 25 काम 25 भाई. नका नको खाव, काय सांगताव, नका खाऊ नको. इकडं मथुर बघ कसा आपला बघतोय. शुभम पाटील काय बोलतो मग संध्याकाळी पाट्या जोरा ना काय? हा
पाऊस गेला पाहिजे आता.
बर्थडे जोरात आहे मथुरचा, पण पाऊस गेला पाहिजे. आदेश भाई, काय बोलतो?
काय नाही.
कॉंग्रॅच्युलेशन मथुर, 1 लाख इंस्टाला फॉलोअर झाल्याबद्दल. भाई, केक कापायला पाहिजे होते आम्ही ना रे इकडे येऊन शा. मग शिव्या बघ. अरे, आज आपण बर्थडेच आणले. जाऊ दे आता, कवा येईल गोट्यावर? होय, गोट्यावर कवा येईल? गोट्यावर येईल दवा आणू आम्ही. पुन्हा एकदा मथुर, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, आपला बिंजोडचा बादशाह मथुर. आणि बघा, आलेला आहे खट्टा, नवीन खरेदी. काय नाव आहे आता? खटका, खटका, खटका. मला वाटलं काला खट्टा. खटका बघा गाईच, खटका. आणि मी मथुरला वाटतं जमत नाही वाटतं बिलकुल बी. दुसरा बैल समोर बांधला आहे बघा, बिपाडला एकदम. मस्ती चालू आहे याची. मथुर बघा, मथुरची तो बाजी तिकडून. भाई, बाजी एकदम डेंजर. तो बघ, तो बघ, तो बघ, बाजी बघ. बाजीची मस्ती बघा आता, बाजीची मस्ती. तो बघ बाजी, बाजी. मथुर पण पिसाळला रे. गप गप गप. भाई, मथुरने पण एकदम खवालले आता, लय खवालला मथुर बी. आज झालेली आहेत मथुरला 4 वर्षे कंप्लीट आणि भरपूर आता खवालले आपला मथुर, म्हणजे भरपूरच खवालले. तुम्ही बघा, कारण की समोर छोटा खट्टा. शिव्या, कसा मथुर?
आहे काम 25 आहे.
कसा?
काम 25 बघा ते आता.
तो आले आलीच खवालले तो. हे याचा हे खट्ट्याला काय करील तो?
खट्टाला एका लातन बॅन केलं.
आवड डेंजर आहे. अरे, आलीच त्याला तिथे बनले तर तो किती बिपारले तिकडे बघ ना. तो तो बघ, नुसता राग राग करतो, नुसता राग राग. तर बाजीनी आला लोलो लागता दोन. बाजीचा नाद नाही करायचा बाई, वन मॅन शो तो बाजी. बघा, नवीन खरेदी. नवीन खरेदी घेतल्याबद्दल काय बोलाल तुम्ही मग?
काय आता दादानी घेतलं, आता माहित नाही अजून काय खरेदी केली का नाही.
नाही केली, बरोबर. फक्त गोट्यावर बैल आले आपल्या.
जेव्हा दादा बोलेल बॅनर टाका.
हा, तर टाकायचा का? हा, चला, नवीन खरेदी खट्टा. भाऊ, काय बोलतो मग?
काय बोलणार आता?
हा.
खरं हे काय सांगतो शुभम? शुभ्या बोल बोल, शुभ्या काय आवरा काय डबलचा डायरेक्ट गुल्ल्या काय
डबलचा ना? 50चा.
बाजी
आपट्याचा कुणाल.
कुणाल आपट्याचा कुणाल लपला.
आपला बर्थडे बॉय कर.
बर्थडे बॉयज भाई, बर्थडे बॉय, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सौ पार्टी बिर्टी भाई.
वाढदिवसाच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा शुभम पाटील करून. तसेच आमचे मथुर बघा बाई कवरी जाणार आल्यान सगळ्या तुला शुभेच्छा दिले.
मथुर फॅन्स क्लब.
प्रत्येकाला 500 500 द्या आता. एक तर ताजा टोकन भेटले.
गेला गेला पाऊस गेला, चला चला गेला.
हा
आता बाहेर काढतोस गेला.
चला चला, पाऊस गेला,
पाऊस येईल.
पाऊस गेलेला आहे. तर चला आता आपण मथुरला आणि बाजीला पण बाहेर करू. तर तिकडे खटका कट्टा कट्टा. आता तूच बांधायला या ग.
शायला.
ये बांध रे. ये तिकडे घे आता.
Sammy kalan किती घाबरले बघा.
अरे होत तसा.
हे बायलाच्या पायाला लागल. कुणाला बांध, दोन्ही पण बांध. Happy birthday to you, happy birthday dear Mathur, happy birthday to you.
तू पण का जरा. यो, करू का? नाही ग. तर चला जाऊया आपण आता घरी. मथुरचा बर्थडे सेलिब्रेशन केला, दादा पण होता आमच्यासोबत, राहुलदा सोबत. आम्ही मथुरचा केक सुद्धा कापला. आणि आता हा फार्म हाऊस थार आणि पोरं भरपूर येऊन गेली सुद्धा. तिकडे नवीन खरेदी आहे आणि इथे आपले भाऊ लोक आहेत. चला निघायचं का?
चला निघू, झाला बर्थडे सेलिब्रेट.
आणि खटका यांचा बैल काय कसं का नियोजन आहे?
नियोजन आता बघू दादा कसं नियोजन करतात.
नाही,
उद्या म्हणत फेरा काढायचा.
दादांकडे.
उद्या फेरा काढायचा आहे का? तर चला. कुठून आला तुम्ही?
खानदेशवरून, जामनेर तालुका.
खानदेश. अरे वा, लय लांबच्या आल्या. चला मग, चला आम्ही बी निघालो. येस, तिथपासून सोराला चल. <laughs> चला निघता आता आम्ही घरी. तर गाईज मागाशी केक न्यायला इथं चालतो आणि यांना इथं बघा पबजी वडापाव दिसलं यांना ना, सगळं काय बोलतात ते फ्री फायर का PUBG free fire.
PUBG.
हे बघ, ह्यो रातभर खेळते भाई, त्याला झोप नसतच कावा. रातभर पबजी खेळत ना, सकाळचे पेट्रोल पंपा उठून तसंच जात. <laughs> इथे बॉम्ब फुटला. चला फटाफट काय कर. हा न पाणी प्या. काय एकदा यो यो पाणी प्या.
बुवाला तो सूप.
हे बघा, इथे गरम गरम वडापाव भेटत, पबजी वडापाव.
जाऊ दे, बिल कोण देल? Birthday boy.
हा भाई, बर्थडे बॉय बिल. सौ बिल नाही देशील ग? मग काय, मग आज काहीच नाही ग. 2000 दिल्यान. अरे 2000 काही येणार रे, काही जाणार नाही 2000. करेल तर 2000 काही येईल सांग.
ना, आपला बजेट तवराच आहे.
मी बी दोनच देईन, चल मग.
तुला 10.
भाई, 10 बोलता नाही, 10 माझ्या बर्थडेला काही आहे का नाही, ही पण खर्तील मग.
सेलिब्रिटी आहेस तू.
हा चला, आता आम्ही वडापाव खाऊन घेतो ना, मग जातो आम्ही तिकडे. बर्थडेला जायचा मला एक ठिकाणी. पण हा ब्लॉग आम्ही मथुरचा पूर्ण इथंच एंड करणार आहे. घरी जात तिथपर्यंत एंड करू. तर चला गाईस, मथुरचा बर्थडे सेलिब्रेशन करून आलो, वडापाव सुद्धा खाल्ला आणि आता आलोय मी घरी. आता चाललो मी साध्वीच्या बर्थडेला. तो ब्लॉग आपला दुसरा आहे, पार्ट 1 तो आहे, पार्ट 2 आहे. तुम्हाला वाटायचं की एका दिवसामध्ये जे दुसऱ्या दिवशी दोन्ही वेळ याच्यामध्ये ब्लॉगमध्ये तेच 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 कपडे, असा नाही. मथुरचा बर्थडे सेलिब्रेशन करून आलो, तो ब्लॉग वेगळा बनवले. आता चाललोय मी साध्वीच्या बर्थडेला, तो ब्लॉग. भाऊ, कसं वाटतं तुला? हा, बरं वाटतं ना? दुखतं का नाही ना? मग एपर कशाला खात? खायला चांगले तर ठीक आहे, खा. तर चला, मी आता ब्लॉग इथे एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.